बौद्धिक वर्ग हा दीक्षाभूमीवर होतो असं विधान अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी केलंय. रेशीमबागेमध्ये काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून बौद्धिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. भाजपचे मंत्री, आमदार तसंच शिंदे गटातले देखील मंत्री आणि आमदार या बौद्धिकला हजर होते. मात्र निमंत्रण असताना देखील अजित पवार गटानं संघाच्या या बौद्धिक कार्यक्रमाला दांडी मारली होती आणि आता अमोल मिटकरींनी हे विधान केलेलं आहे. बौद्धिक वर्ग हा दीक्षाभूमीवर होतो असं विधान त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आता भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत.
अरे मोबाईल.
राष्ट्रवादी
बौद्धिक वर्ग दीक्षाभूमीवर असतो.
राष्ट्रवादीलाही निमंत्रण होतं कालच्या बौद्धिक संघाचं, मात्र का?
आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि त्या लोकशाहीवर आमचा पक्ष चालतो. लोकशाहीची आमच्या पक्षाची विचारधारा आहे. मी कालही उत्तर दिलं, ज्यांना जे वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे. हा भारतीय राज्यघटनेच्या पहिल्या प्रास्ताविकामध्ये म्हणजे प्रियांबलमध्ये की धर्माचे अधिकार हे जे दिलेलं आहे आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी, त्याचं पालन प्रत्येकजण करतं. कोणाला संघ शाखेत जावं वाटलं त्यांना संघ शाखेत जावं, कोणाला दीक्षाभूमीवर जावं वाटलं त्यांना दीक्षाभूमीवर जावं.
मुख्यमंत्री तर त्याच विचारधारेतनं बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारधारेनं आलेले आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अनेकदा अशा प्रकारच्या ठिकाणी जाऊन नतमस्तक होऊन या विचारधारेशी समरूप झालेले आहेत. किंबहुना मूळच त्यांचा रक्तामध्येच तशा प्रकारची विचारधारा आहे. आता अजित पवार साहेब का आले नाहीत हे माझ्यापेक्षा त्यांनाच विचारू शकता, त्यांच्या आमदारांना विचारू शकता. पण मला वाटतं त्या ठिकाणी येऊन दर्शन घेऊन त्या ठिकाणी एक ऊर्जा स्रोत राजकारणात सामाजिक क्षेत्रात मिळत असतं, ते काय घ्यायला हरकत नव्हती. त्यांनी काय गेलं दर्शन घेतलं म्हणजे आपले आचार विचार गुंडाळून ठेवावे लागत नाहीत.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.